दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
फिरण्यासाठी म्हणून गेलेल्या परंतु परतीचा मार्ग विसरल्यामुळे डोंगरामध्ये अडकलेल्या 5 अल्पवयीन मुलांची विविध पथकांनी मिळून 7 तासांनी सुखरूप सुटका केली. मुंब्र्यातील विविध ठिकाणी राहणारी असदुल शेख वय वर्ष 12, मोहम्मद पिंटू शेख वय वर्ष 11, मुन्ना शेख वय वर्ष 9 सर्व राहणार दर्गा गल्ली अमृतनगर, तसेच ईशान शेख वय वर्ष 10 राहणार आझादनगर आणि अमीर शेख वय वर्ष 11 राहणार कौसा ही 5 मुले शुक्रवारी संध्याकाळी बायपास रस्त्याजवळील खडी मशीन परिसरातील 300 फूट उंच डोंगरावर फिरण्यासाठी गेली होती, परंतु ते परतीचा मार्ग विसरल्याने ते तिथेच अडकले. याबाबतची माहिती रात्री 8:20 आपत्ती व्यवस्थापन कक्षाला मुंब्रा अग्निशमन दलाचे अधिकारी हेमंत दीव, गणेश खेताडे, माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण, ठामपाच्या परिवहन समितीचे सदस्य शमीन खान, अग्निशमन दलाचे जवान तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि आपत्ती प्रतिसाद दलाचे DDRF तसेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे NDRF Sushant Shetty, स्थानिक पोलीस आणि गिर्यारोहक योगेश सदरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. डोंगरावरील निसरडा भाग, पाऊस, दाट अंधार या सर्व कठीण परिस्थितीवर मात करून सर्व पथकांनी संयुक्त प्रयत्न करून शनिवारी मध्यरात्री 3 वाजता मुलांची सुखरूप सुटका करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी मुलांच्या पालकांना बोलवून त्यांना त्यांच्या ताब्यात दिल्याची माहिती ठामपाच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंब्रा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.